कारल्याची भाजी करायला कंटाळा येतो, घरातली मंडळी खाण्यासाठी नाकटोळे मुरडतात. बरं मी काय म्हणते, कुकरच्या एका शिट्टीत आपण ही चमचमीत भरली कारली करणार आहोत. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. चला, अजून सबस्क्राईब केलं नसेल पटकन सबस्क्राईब करा. तर करायचं काय आहे, वन थर्ड कप इथे फुटाणी डाळ घेतली आहे, डाळवं असंही म्हणतात, पंढरपुरी डाळ म्हणतात. हे छान भाजून घेऊया. डाळवं नसेल तर काय करायचं, काळजी नका करू, बेसन तर असतं की नाही, तितकंच बेसन घ्या आणि भाजून घ्या. चला, डाळवं इथे खरपूस भाजून झाले, छान असा तांबूस रंग आला की हे काढूयात सेपरेट डिशमध्ये आणि असं पसरवू म्हणजे वाफ नाही येणार त्याला मध्ये. आता याच तव्यामध्ये शेंगदाणे घालूया, शेंगदाणे देखील भाजून घ्यायचे. चला, शेंगदाणे इथे भाजत आले. हे बघा, हलका हलका रंग बदलायला सुरुवात झाली. आता यामध्ये कढीपत्ता घालूयात, दहा बारा कढीपत्त्याची पानं आणि सुकं किसलेलं खोबरं, आणि आता हे एकत्र पुन्हा भाजून घ्यायचं. चला, खोबरं छान खरपूस भाजून झालं आणि शेंगदाणे छान झालेत. आता गॅस बंद करते. हे मिश्रण हलकंसं थंड करूया. हे थंड होतंय तोवर पुढची तयारी करूयात. आपलं मधुराज रेसिपीचं पोस्ट शॉपर आहे, Madhuraj recipe club dot com वरून खरेदी करू शकता. डोळ्याला पाणी न येता कांदे पटापट पटापट चिरून होतात. तीन कांदे घ्यायचे. हे बघा, हे असं लॉक असतं, हे काढायचं. हे बघा काय सुंदर चिरून झालाय, खटाखट एकदम एकदम बारीक कांदा बारीक चिरून झालाय, हेही थंड झालाय. सगळ्यात आधी हे भाजलेलं डाळवं घ्यायचं आणि हे आधी एकदम बारीक पूड करून घ्यायचे. येस, हे झालंय. आता यामध्ये हे सगळं घालूयात. भाजलेले शेंगदाणे टरफला सकटच घालायचे, काही हरकत नाहीये. डाळव्यामुळे काय होतो ना, तो मसाला एकसंध व्हायला आणि मिळून यायला मदत होते, म्हणून डाळवं अगदी गरजेचं आहे. आता शेंगदाणे एकदम बारीक नाही दळायचे, ओबडधोबडच आपल्याला दळून घ्यायचे. एकदम बारीक अजिबात दळायचं नाही. परफेक्ट झाला. आता यामध्ये सगळे मसाले घालूयात. लाल तिखट, गरम मसाला, गोडा मसाला, धणेपूड, थोडीशी हळद, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर. मसाला फक्त एकजीव झाला पाहिजे.
वाह क्या बात आहे, बघा काय सुंदर दिसतंय. मसाला छान दळला गेलाय, म-, मसाले छान लागलेत याला. कुकरमध्ये तीन टेबलस्पून तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. यामध्ये हिंग घालायचं सगळ्यात आधी, त्यानंतर उभा चिरलेला लसूण आणि हलकासा सोनेरी करून घेऊयात लसूण. आहा, या लसणाच्या फोडणीचा असा खमंग सुवास दरवळतो. आता यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. चला, आपला कांदा परतून होतोय तोवर आपण कारल्याची तयारी करूयात. तर इथे ही कारली स्वच्छ धुवून अशी एक चीर देऊन त्यातल्या बिया आणि गर काढून घेतलाय. तर करायचं काय, यामध्ये थोडासा चिंचगुळाचा कोळ घालून घ्यायचा, जसं आळूच्या वडीला करतो ना अगदी तसं, आणि सगळ्या बाजूने असं लावून घ्यायचं. यामुळे काय होतं ना, कडवटपणा बराचसा कमी होतो कारल्यामधला हे बघा. आणि आंबट गोड असं चवीचं कारलं खायला पण खूप छान लागतं. कोळ घालून घ्यायचा. चिंच गुळाचा कोळ लावून झालेला आहे. कांदा देखील हलकासा खरपूस व्हायला सुरुवात झाली आहे. सारणाचा मसाला घ्यायचा हा, आणि एक एक कारला घ्यायचा, त्यामध्ये हा मसाला मस्त भरून घ्यायचा. हे बघा, जितका तुम्हाला आवडतं मसाला खायला तितका मसाला भरून घ्या, दाबून दाबून. कारली भरून झालेली आहेत. बराच सारणाचा मसाला उरलाय, हा आहे ना हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवू शकता, तीन चार महिने छान टिकतो. भरला दोडका, भरली मिरची, भरली भेंडी, काहीही भरले प्रकार करा भाजीचे, त्यामध्ये तुम्ही वापरू शकता, भरल्या वांग्यात देखील. चला आता हा कांदा बघा, छान सोनेरी रंगावर कांदा परतून झालाय. यामध्ये आता थोडे मसाले घालूयात, खूप नाही, अर्धा चमचा गोडा मसाला आणि लाल तिखट, त्यासोबत मीठ मिसळून घेऊया. चला आता आहे ना हा मसाला छान भाजून झालाय. यामध्ये रंग बघा काय कमाल आलाय. हे उरलेलं जे भरण्यासाठी आपण घेतलं होतं मिश्रण हे घालूया. चला आता हे गरम आहे ना मिश्रण, तर यामध्ये गरम पाणीच घालायचं. भरलं कारलं करायचं, छान अशी लपतपी भाजी झाली पाहिजे, त्यामुळे पाणी थोडं घालूया, मिक्स करूया. आता या मसाल्यामध्ये कारली अजिबात आपण घोळवून वगैरे काही नाही घेणार. तर रंग बघा ऑलरेडी मस्त आला. कारली ही भरलेली फक्त अशी लावून घ्यायची, देठ नाही काढलेलं आहे, देठासकट दिसायला खूप सुंदर दिसतं, गोड गोड क्यूट एकदम.
कारलं आहे त्यामुळे वरण आणखी थोडासा गूळ अगदीच गरजेचं आहे. थोडं पाणी, भाजी फक्त खाली पॅनला चिकटू नये म्हणून. खूप पाणी नाही घालायची गरज. आता झाकण लावायचं आणि मोठ्या आचेवर एक शिट्टी काढून घेऊया. चला, कारलं बरोबर एक शिट्टी काढून घेतली आहे मोठ्या आचेवर. आता बघूयात. वाह वा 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 वा, क्या बात आहे, काय सुंदर दिसतंय. टूथपिक घालून बघूयात. येस, आरपार जाते. याचा अर्थ कारलं छान शिजलंय, अजिबात कच्चं नाही आहे. पण त्याचं टेक्स्चर पण बघा, काय सुंदर टेक्स्चर आलंय कारल्याला. आता छान असं घोळवून घेऊयात या मसाल्यामध्ये. पण या पद्धतीने केलं ना की हा मसाला अजिबात बाहेर नाही येत, कारलंही झटपट शिजतं, अजिबात कडवट होत नाही आणि एकदम रुचकर होतं. ऑफिसच्या डब्यामध्ये सकाळच्या गडबडीत तुम्हाला करायचं असेल ना, एक दिवस आधी रात्री तुम्ही ही कारली भरून ठेवू शकता. सकाळी पटकन कुकरच्या एका शिट्टीत कारलं तयार होतं. घरी पाहुणे येणार असतील त्यांच्यासाठी करायची असेल तरी हे चटकीपट होतं, रसरशीत होते, चमचमीत होते, अजिबात कडू लागणार नाही. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा. सगळ्यात महत्त्वाचं खात.
Madhurasrecipe.
Madhuraj recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.